यावर एकनाथ खडसेंनी स्पष्टीकरण देताना असं म्हटलंय की मी जेव्हा आपण भाजपमध्ये जाईल तेव्हा शरद पवारांना विश्वासात घेऊन भाजपमध्ये जाईल असं बोललं.
आता ती बाईट मी पण ऐकली, आपल्या माध्यमातून आलेली बाईट मी पण ऐकलेली आहे. त्याच्यावर त्यांनी म्हटलं तूर्त मी जाणार नाही आहे. तूर्तचा अर्थ काय लावायचा हे मला काही समजत नाही आहे. आणि आता ते त्यांचा स्वतंत्र विचार आहे. त्यांना जर भाजप मोदी साहेबांचा विकास आवडला असेल, भाजपमध्ये येत असतील तर स्वागत आहे भाजपमध्ये.
हो, जर तरची त्यांचे उत्तरं जे आहेत ते संभ्रम निर्माण करतायत का कार्यकर्त्यांमध्ये काय?
खडसे साहेबांचा स्थायी स्वभाव आहे संभ्रम निर्माण करायचा. संभ्रम निर्माण एकटा करत नाही तर सगळं फॅमिली करते, आलं का लक्षात? त्याच्यामुळे आता कशा पद्धतीत ते लोकांनी घ्यायचं ते लोकांना समजते, लोकं पाहतील, लोकं पाहत आहे. 6 वर्षासाठी आमदारकी दिली, 5 वर्ष पूर्ण झाल्याशिवाय मी जाणार नाही असा बाईट तुमच्याच माध्यमातून आलेला होता.
हां,
पण तरी आता ते म्हणतात तूर्त नाही. मग तूर्त नाही म्हणजे कधी? 8-10 दिवसात प्रवेश आहे असं तुमच्याच माध्यमातून समजत आहे. बघूया कधी प्रवेश होतो, त्याचं वाट पाहू. त्यांची निष्ठा, त्यांचं ते काय असे पदाची गरिमा, उत्तर महाराष्ट्रातले नेते, एवढं सगळं असताना बहुतेक जाताना त्यांना काही अडचणी येत असतील असं मला वाटतंय.
स्वागत कराल, स्वागत कराल भाऊ तुम्ही महायुतीमध्ये त्यांचं.
Chandrakant Patil तर प्रत्येकाचं स्वागत करायला बसलाच आहे, फक्त स्टाईल वेगळी असेल.
हो, एक हो भाऊ, एक राहिलाय.
ते वेळेवर सांगून तुम्हाला.